पाटा देह माईचा चंदन, माती होई पाटा देह माईचा चंदन. संसार गाड्याच्या चाकाला बाच्या घामाचं वंगण, माती होई पाटा देह माईचा चंदन.
वा वा.
निंदून खुरपून झाल्या, निंदून खुरपून झाल्या उसऱ्या या देहाच्या, निंदून खुरपून झाल्या उसऱ्या या देहाच्या.
हं, हं, हं.
उभ्या शिवारात जळती वाती मया माईच्या, उभ्या शिवारात जळती वाती मया माईच्या.
वा वा वा.
हाडाचे या काड झाले, हाडाचे या काड झाले, बापू मातीला अंधण, बापू मातीला अंधण. आतोड्याला पड पीळ आता पिकाला जपण, आतोड्याला पड पीळ आता पिकाला जपण.
हं, हं.
वाळकाच्या खापवाणी भेगाळली काळी भोय, वाळकाच्या खापवाणी भेगाळली काळी भोय.
हां, हां.
पावसाचा थेंब नाही बापू रडे धाय धाय, बापू रडे धाय धाय.
वा.
माती होई पाटा देह माईचा चंदन. नाती धुती लेक घरी, नाती धुती लेक घरी, जणू काचचा दागिना. नाती धुती लेक घरी, जणू काचचा दागिना. आमोशेची कळा आली दैन्य घरात मावना, दैन्य घरात मावना. काळी माती ओटी पाठी, काळी माती ओटी पाठी, त्यात माय बापूच रावण.
हं.
शरीराच्या झाल्या वाती आता उरल जळण, आता
वा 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 वा.
वाह!
उरल जळण.
क्या बात है! बहुत बढ़िया.
सुंदर.